Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त 399 रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, ST स्टँडजवळ, इचलकरंजी. सुनील पाटील मित्र परिवारातर्फे 7 डिसेंबर रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक केदार टाकळकर यांचे व्याख्यान. दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सुनील पाटील मित्र परिवाराच्या वतीने आयुष्यातील महत्त्वाचा पहिला टप्पा असलेल्या इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यातील तयारी व परीक्षा देताना घ्यावयाची काळजी व करावयाची तयारी या संदर्भात SSC तयारी मार्कांची भरारी अंतर्गत पुणे येथील टाकळकर क्लासेसचे प्राध्यापक केदार टाकळकर सर यांचे रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता श्रीमंत नारायण घोरपडे नाट्यगृह येथे व्याख्यान आयोजित केले आहे. सुनील पाटील मित्रपरिवार अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहे. शहरी, निमशहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थी, युवक व नागरिकांना विविध उपक्रमांच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधा दिल्या जातात. त्याच अनुषंगाने इयत्ता दहावीमधील मराठी, सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी यावर्षी महाराष्ट्र बोर्डाच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित शेवटच्या 2 महिन्यामध्ये अभ्यास कसा करावा, सराव कसा करावा, प्रकृतीची काळजी कशी घ्यावी, घरातील वातावरण कसे ठेवावे, वाचन आणि पाठांतर कधी करावे, लिखाणाचा सराव कधी करावा, अभ्यास करताना बैठक व्यवस्था कशी असावी आदी संदर्भातील माहिती देणारा तसेच उत्तरपत्रिका लिहिण्याचे कौशल्य या विषयावरील मार्गदर्शन, त्यामध्ये प्रश्नाचे उत्तर नेमके कसे लिहायचे, एका ओळीत किती शब्द लिहावेत, प्रश्न कोणत्या क्रमाने सोडवावेत, महत्त्वाच्या शब्दांना अधोरेखित करण्याचे किंवा बॉक्समध्ये लिहिण्याचे काय महत्त्व असते, समास कसे आखावेत, कोणत्या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवू नये, पेन कोणती वापरावी अशा विद्यार्थ्यांच्या मनात कल्लोळ निर्माण करणाऱ्या प्रश्नांची उत्तरे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले जाणार आहे. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यात तयारी करण्यासाठी व परीक्षा देताना मदत व मोलाचे मार्गदर्शन ठरणारे केदार टाकळकर हे करणार आहेत. या मार्गदर्शनाचा इयत्ता दहावीमधील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सुनील पाटील मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, राजेंद्र निंबाळकर, संजय कुडचे, महावीर खवाटे, विजय गिरमल, अतुल बावणे, खलील मैंदर्गी, विश्वास माने आदी उपस्थित होते. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.